Welcome guys. लग्नासाठी Niphad येथे येथे श्रीराम मंगल कार्यालयामध्ये जात आहोत. आणि रात्रीची वरात बघा किती डान्स करत आहेत. आम्ही पण खूप मज्जा केली डान्स करून. आणि बघा मित्रांनो, लग्नात नाचण्यात जेवढा आनंद असतो ना तो आनंद कुठेही नसतो. खूप नाचून मजा केली आणि खूपच आनंद मिळाला नाचून वरातीमध्ये. ही आपली मालेगावची गिरणा नदी, आता पाणी कमी झालेले आहे. हे बघा मित्रांनो, आम्ही आता हायवेला लागलोय. आणि हे बघा लासल लासलगाव हे गाव जरी छोटेच असलं परंतु त्यांचं नाव भारतात आहे, कारण कांदा मार्केटसाठी, कांदासाठी अतिशय महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. आणि त्यानंतर नैताळा गाव, या नैताळाला पण खूप मोठी यात्रा भरत असते.
Welcome Shelke Awhad परिवार.
हे बघा मित्रांनो, श्रीरामपूर Niphad लॉन्समध्ये आम्ही आलो आहोत आणि इथे लग्नाची तयारी सुरू झालेली दिसते. लग्न आता तर अडीच अडीच वाजले आहे, अडीच तीन वाजत आले आहेत. अजूनही लग्नाची लग्न लागलेलं नाही. आम्ही याचा अर्थ आम्ही बरोबर आलो आहोत. बाराचं टायमिंग होतं. आपण मुहूर्त का पाहतो? लग्न वेळेवर आपण कोणताच कार्यक्रम करत नाही तर मुहूर्त कशाला बघतो? हाच मला कधीचा प्रश्न पडलेला दिसतो. सर्व वराडी मंडळी नवरदेव नवरीची वाट बघत किंवा ते वेट करत बसले आहेत मंगल कार्यालयामध्ये. आणि हे मंगल कार्यालय पण अतिसुंदर मंगल कार्यालय आहे, खूप मोठं आहे. अं, बाहेर बँड बाजा वाजत आहेत, नवरदेव नाचवत आहेत. नंतर आणि मंगल कार्यालयामध्ये वराडी मंडळी बसले आहे गप्पा मारत. खूप महिला छान छान साड्या घालून नटून थटून लग्नाला आलेल्या दिसतात आहे.
आणि महिलांशिवाय कोणतंही कार्य अपूर्णच असतं, हे तर आपल्याला माहीतच आहे. कारण ज्या कार्यामध्ये महिला नाही तर त्या कार्याला काही आनंदच नसतो, असं मला तरी वाटतं. माझं वैयक्तिक मत आहे. कारण महिला ही आपल्या संस्कृतीची पूजक आहे आणि महिलांची संस्कृती आहे, त्यामुळे प्रत्येक कार्यामध्ये महिला आणि बघा प्रत्येक कार्यामध्ये महिला ही महत्त्वाची भूमिका निभावत असते आणि महिलाला आद्यशक्ती आद्यशक्तीचं रूप म्हणून ओळखले जाते. आणि महिलांसाठी कोणतंच कार्य पार पडत नाही, कारण महिला नसल्या तर त्या कार्याला काही आनंदच नसतो. कारण महिलाच जे काही कर महत्त्वाचं काम असते, महत्त्वाची भूमिका ही घरातील महिलाच निभावत असते. आणि कार्यक्रमामध्ये पण सर्व कामं महिलाच करत असतात, त्यामुळे लग्न कार्यात तर महिला नसल्या तर कसं होईल, लग्नाला शोभाच येणार नाही आणि त्याशिवाय आनंदच मिळणार नाही, हे तर नक्कीच. हे बघा आता नवरदेव नवरी बरोबर बघा, पुरुष आहेत का महिलाच आहेत की नाही.
या मंगलमय प्रसंगी वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आव्हाड पाटील परिवार आणि शेळके पाटील परिवार, तसेच शेळके पाटील परिवार आणि आव्हाड पाटील परिवार या दोन्ही परिवारांच्या विनंतीस मान देऊन आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालात आणि या मंगलाच्या कार्याची शोभा वाढवली, त्याबद्दल दोन्ही परिवारांच्या वतीनं आपणा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत करतो. या ठिकाणी आपल्या नाशिक जिल्ह्याचं वैभव सन्माननीय भरतजी आंधळे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. दोन्ही परिवारांच्या वतीनं त्यांचं सह
विनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं लेण्याधाम. ओमणे रुक्माबंधो वडील तयासी.
हरहुन्नर साजरे, आज माहेर सोडो डोळ्यामध्ये पाणी, शुभ मंगल सावधान.
या शुभ्र वस्त्रावृता या वीणा वरदंड मंडित करा.
ताराबलं चंद्रबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे. गर्दी करू नका. वधूवरांना वधूवरांना उचलू नका. सूचनेकडे लक्ष द्या.
मित्रांनो, आता लग्न लागलंय आणि सर्व वऱ्हाडी मंडळी आता उठून आता जेवणाच्या हॉलकडे जातात आहे. सगळ्यांना खूपच भूक लागलेली दिसते. सगळ्यांच्या पोटात कावळे ओरडून राहिले आणि आमच्या पण पोटात, समजून घ्या. बघा, खूपच छान लग्न झालं. बघा, एवढ्या एवढ्या पाच मिनिटाच्या क्षणासाठी नवरदेव नवरीला, वऱ्हाडी मंडळींना किती वाट पाहावी लागते आणि हा पाच मिनिटाचा क्षण असतो, परंतु तो क्षण आयुष्यभरासाठी जपून ठेवण्यासाठी एवढी आपल्याला विधी करावी लागते. आणि लग्न हे दोन जीवांचं मिलन आहे आणि या मंगल प्रसंगी आपण सर आम्ही सर्वजणांनी या लग्न कार्याला, हे आव्हाड आणि शेळके परिवाराला वाराच्या या शुभ कार्याला आमच्या पण शुभेच्छा आहेत आणि वधूवरांना पण खूप खूप शुभेच्छा. त्यांचं भावी जीवन हे अतिशय प्रेमाचं, यशस्वी, मंगलमय, आनंदी जावो अशा आम्ही शुभेच्छा देतो आहे. आणि आता आम्ही जेवणा जेवण करतो हे करतो आहेत. बघा मित्रांनो, ही ला लॉन्स आहे, मंगल कार्यालय आहे, खूप मोठं आहे आणि आजूबाजूला पण खूप छान झाडं लावलेले आहेत आणि आजूबाजूचं पार्किंगसाठी पण भरपूर मोठी मोकळी जागा आहे. एकदम नैसर्गिक वातावरण आहे. बघा, आम्ही आता फोटो काढण्यासाठी इथे फोटो सेशन चालू आहे नवरदेव नवरीचं. आलो आहोत आम्ही पण इथे, पण नंबर वेटिंगला आहे. खूपच गर्दी आहे, कधी नंबर लागायचा देव जाणे.
खूप रिलेटिव्ह कोणी काय गिफ्ट देऊन फोटो काढत आहेत. नवरदेव नवरी पण कंटाळून गेलेले दिसतात ते. खूपच गर्दी आहे. आणि हे दोघं ही बघा एक चिमुकली तिच्या तिकडे नवरदेव नवरी फोटो काढण्याच्या नादात आणि तिचे मम्मी पप्पा पण ती इथे एकटीच आहे, तिच्याजवळ कोणीच नाही. ती एकटी ते थर्माकॉल बरोबर एकदम आनंदाने खेळत आहे. ती तिच्या मनातल्या कल्पना ती रंगवते आहे. थर्माकॉलला नख्यांनी हे करून आणि पूर्ण केसांवर थर्माकॉल टाकून घेतलाय. हे बघा आमचे पिल्लू पिल्लू फोटो काढत आहेत. हे बघा परी बनायचं आहे त्यांना, परी परी बरोबर फोटो. आम्ही पण फोटो काढले आणि आता आम्ही परतीच्या मार्गाला लागलो आहोत. हे गणपती देवाचं दर्शन घेतलं निघताना आणि आता आम्ही आमच्या घरी जायला निघालो आहोत, कारण आता चार साडेचार वाजले आहेत. या गाडीने आम्ही मालेगावहून लग्नासाठी आलो आहे. बाय बाय आव्हाड आणि शेळके परिवार. नाशिक आणि येवला रस्त्याला लागलो आहोत आम्ही. बघा मित्रांनो, लग्नासाठी खूप मजा आली आणि आम्ही दोन्ही परिवार, आमचे सोबती माझी मैत्रीण आणि त्यांचे मिस्टर, त्यांची फॅमिली आणि आम्ही आमची फॅमिली, आम्ही दोघं फॅमिली बरोबर आलेलो आहोत आणि खूपच मजा आली मुलांची पण गाडीमध्ये. आणि हे बघा, चांदवडचं सबस्टेशनला आम्ही आलो हा आलो आहेत. हे बघा, फोटो काढले. मित्रांनो, आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू.